चला तर मंडळी, आंब्याचा सीझन आला आहे. आपल्याला रस करायचा म्हणलं की खूप भांडे भरता, मिक्सरमध्ये फिरवायचा मग तो काळा पडतो. त्यामुळे सर्व बाजूला ठेवून मी इथं मस्त एकदम सोप्या पद्धतीने रस कसा तयार करायचा, त्यामुळे अजिबात काळाही पडत नाही आणि एकसंध तयार होतो. चला तर झटपट सुरुवात करूया. नमस्कार, मी दीपाली, Recipe House Marathi तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. रस बनवण्यासाठी इथे मी केशर 1 किलो आंबा घेतलेला आहे. तुम्ही हापूस पण घेऊ शकता, तुम्हाला जो आंबा आवडतो तो घ्यायचा. तर हा गवतात पिकवलेला आहे, बघा एकदम मस्त असा पिकलेला आहे, आतून नरम आहे. तर आपण त्याच्या सर्वात प्रथम आधी स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्याच्या अशा फोडी करून घ्यायच्या आहे. जेवढ्या आंब्यांचा करायचा तेवढ्या आंब्याच्या अशा फोडी करून घ्यायच्या. बघा केशर आंबा आहे तर आतून सुद्धा एकदम केशरी रंग आहे त्याचा आणि गवतात पिकवल्यामुळे एकसारखा कलर आहे त्या आंब्याचा सर्व बाजूने. तर इथे मी एक खाली भांडं घेतलेलं आहे आणि त्यावर आपण पुरणाची चाळण ठेवायची, त्यावर ही कोय अशी उलटी धरायची आणि असं मस्त फिरवायची. अशी फिरवल्यामुळे काय होतं, हा गर पूर्ण या चाळणीतून खाली जातो, अजिबात गाठी वगैरे जात नाही आणि मस्त एक संध याने रस तयार होतो. तुम्ही बघू शकता अजिबात हात पण जास्त भरत नाही, जास्त भांडे पण भरत नाही. मिक्सरला करायचं म्हणलं की तो कधी कधी मिक्सरमधून उडतो, त्यामुळे ते जास्त भांडे पण भरता आणि तो काळा पण पडतो, त्याची चव पण वेगळीच लागते मिक्सरला फिरवल्यामुळे. असं चाळणी जर बनवला तर त्याची चव जशीच्या तशी आहे तशीच राहते आणि काळा पण पडत नाही आणि करायला पण झटपट होतो, अजिबात वेळ लागत नाही, भांडे भरत नाही. त्यामुळे ह्या पद्धतीने तुम्ही नक्की करा, एकदम सोपं आहे. आज एकदा जर बनवला तर तुम्ही नेहमी याच पद्धतीने रस बनवाल. तर बघा पूर्ण आपण फोडींचा गर काढून घेतलेला आहे. तर आता कोयीचा पण दाखवत आहे, कोयीची पण अशी राहिलेली साईडची साल काढून घ्यायची, त्याचा पण थोडंसं असं चाळणीवर फिरून घ्यायचं म्हणजे गर असलेला तो निघून जाईल. आणि कोय पण आपण ह्या चाळणीवर फिरून घ्यायची, कोयलासुद्धा अजिबात गर राहत नाही, असं व्यवस्थित धरून आपण कोय फिरून घ्यायची. तर बघू शकता तुम्ही कोयला पण अजिबात गर राहिलेला नाही. अशा प्रकारे सर्व 1 किलो आंब्याचा रस मी इथं करून घेतलेला आहे. बघा चाळणीवर राहिलेला चमच्याने सर्व काढून घ्यायचा. तुम्ही बघू शकता कलर तर एकदम अप्रतिम आलेला आहे आणि एकदम एकसंध असा रस तयार झालेला आहे. अजिबात याच्यात एकही थेंब पाण्याचा नाही, तुम्ही असाही खाऊ शकता. आपण जे कोय आणि साल राहिलेली होती आणि चाळणी थोडंसं एक अर्धा कप पाणी टाकून मी हे धुवून घेतलेलं आहे. तर तुम्हाला नसेल टाकायचं तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. तुम्ही बघू शकता आंब्यांना आणि सालीला अजिबात कुठेही गर राहिलेला नाही. तुम्ही कलर आणि त्याचा एकसंधपणा बघू शकता, अजिबात काळाही पडणार नाही, असा मस्त आपला रस तयार झालेला आहे. आणि एकदम सोप्या पद्धतीने ह्या दोनच भांड्यांमध्ये म्हणजे तीनच भांड्यांमध्ये आपला रस तयार झालेला आहे, अजिबात जास्त भांडे नाही. यामध्ये टाकायचं थोडंसं चवीपुरतं मीठ, कारण आंब्याच्या रसामध्ये मीठ टाकलं की एकदम छान चव येते. बरेच जण टाकत नाही पण तुम्ही टाकून बघा, एकदम छान लागतो. आणि चवीनुसार साखर टाकायची, आपण यात जास्त पाणी वगैरे टाकलेलं नाही. तुम्ही घट्ट पातळ करण्यासाठी यामध्ये दूध पण घालू शकता. तर आपल्याला याच प्रमाणात ठेवायचं आहे. तर बघा साखर मी जाड टाकलेली आहे, तुम्हाला लगेच खायचं असेल तर तुम्ही पिठी साखरसुद्धा टाकू शकता. मस्त मिक्स करून द्यायचं आणि झाकण ठेवून फ्रीजमध्ये ठेवायचा. हवा तेव्हा तुम्ही खाऊ शकता, अजिबात काळा पडत नाही, चव बदलत नाही. एकदम मस्त आणि सोप्या पद्धतीत मी आज aamrasआमरस तुम्हाला बनवून दाखवलेला आहे. आणि असं चाळणीत केल्यामुळे त्याची चव तशीच्या तशी राहते, तर अजिबात काळा पडत नाही. तुम्ही नक्की ट्राय करा.
तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते मला नक्की कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.